नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
चला वाजा, कुठे गेले? हलगीवाले इधर आओ.
हलगीवाले थांबा, कुस्ती चालू करू नका अजून. हलगीवाले चला,
लिंबू सोडा. सय्यदनगरचे सरपंच जिभाऊ यांनी कडत आखाड्यात जायचे, या सत्कार घे.
हो, पाणी पिरा नरसिंह रे.
या या या. हलगीवाले या.
हलगीवाल्यांनी वाजायला सुरुवात करा.
हो.
कृपया हलगी.
बाबा थांबा थांबा बाबा. संभाजीनगर मध्ये हर्सुलचा पोरगा या बाळा याचं नाव आहे आणि लक्कनवाडी यांचा पट्टा म्हणून हा भुरा पोला आणि हा रामीचा पोरगा आहे. कुस्ती बघा. अरे निकाली कुस्ती होईल. भुरा पोरा कुस्ती दिसली पाहिजे आपल्याला. हो. दुरून आल्यावर म्हणजे कुस्ती काय साधी सिंपल नसते. कुस्त्या फक्त 7-8 लागलेले पंच. गर्दीमध्ये कुस्ती करू नका, विनंती आहे. कुस्तीगिरी आहे. ओ ओ बेड बेडवाले पंच नाही तुला पंच. बेडचा मुलगा समोर दिसतोय का लाल लंगोटवाला? पंच नाही तुझ्या कुस्तीला.
पुढच्या ते बाजूला काय बाजूला पाहिजे. प्रमुख पाहुण्याच्या खुर्च्या देणार आहे. खुर्च्या व्यवस्था कर. 200 खुर्च्या असणार आहे. त्याला बाजूलाच आहे, तुम्ही मोकळा करते जागा. विकास मागे जाईल संपाद.
जिवाडीची मुलगी आलेल्या कुस्ती करण्यासाठी, जिवाडीची मुलगी.
मस्त शिस्त लागलेली आहे मैदानाला आले.
विनोद पवार.
ओके.
चला, मैदानाला फार चांगली शिस्त आलेली आहे. चला, धन्यवाद कुस्ती शौकीनांचा. अशी शिस्त संध्याकाळपर्यंत राहू द्या. आभारी आहोत, आभारी आहोत कुस्ती कमिटीच्या तर्फे.
समाधान गायकवाड हर्सुलवाले, त्यांनी मैदानात यायचे. चला, तुमची कुस्ती लागेल आता. हर्सुलवाले मैदानात या. जे पोरं लपले म्हणजे लपले, त्या मनगटात ताकद असते, तो कधी लपत नाही. अरे पैशानं कुस्ती नाही चालत. हा? अरे 1000, 2000, 5000 रुपये बी चालतं, इथे लपून चालणार नाही. समाधान, समाधान गायकवाड इकडे बसा या कोपऱ्यामध्ये. सरपंच दिसले पाहिजे तुम्हाला. हर्सुलवाले.
ए, युवराज, खाली बसा सगळ्यांना, खाली खाली.
बसा लागले.
चला, महाराज, फोटो
बघा.
वाले.
एक साथ वाचला गोलू पलवान. कावटीचा आहे, कावटीचा. संजू पोलान यांचा पट्टा आहे कावटीचा गोलू पलवान. आणि त्या साईडला चालू आहे तरवाडाचा गोमा पलवान आणि आंबासनचा दीपक विजय झालेला आहे.
आंबासनचा पैलवान विजयी झालेला आहे. 2100 रुपयाची कुस्ती होती.